महाविकास आघाडी सरकारने राज्यातील किराणा दुकान, मॉलमध्ये वाईन विक्री निर्णयाच्या विरोधात भाजप महिला आघाडीच्या वतीने महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना पोस्ट कार्ड पाठवून वाईन विक्रीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी भाजपा महिला आघाडीने केली आहे. सोमवारी शहरातील पोस्ट ऑफिसच्या पत्रपेटीमध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांना लेखी पत्र पाठविण्यात आले. यावेळी उपस्थित भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील पोस्ट कार्ड पाठविले. राज्य सरकारने घेतलेला वाईन विक्रीचा निर्णय हा सामान्य कुटुंबांसाठी त्रासदायक ठरणारा आहे. यामुळे प्रत्येक कुटुंबात पुन्हा एकदा कौटुंबिक तंटे वाढणार असून याचा सर्वात मोठा त्रास महिलांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळे महिला आयोगाच्या अध्यक्षांनी याकडे लक्ष द्यावे आणि वाईन विक्रीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी भाजपा महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे.
महाविकास आघाडी म्हणणारं सरकार सध्या उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात काम करत आहे. ते ॲक्च्युली महाविकास आघाडी सरकार नाही आहे, महा मद्य विक्री आघाडी सरकार आहे. यांनी किराणा दुकानात वाईन विक्रीला परवानगी दिलेली आहे. त्याला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. विशेषतः महिला खूपच मोठ्या प्रमाणात विरोध करतात आहे. याच्या आधी पण अमरावती शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीने राजकमल चौकामध्ये किराण्याचं दुकान लावून तिथून वाईन विक्री केली होती आणि मोठं आंदोलन केलं होतं. आजही संपूर्ण महाराष्ट्रभर महिला मोर्चाच्या मार्फत पत्र पाठवून राज्यपालांना हे आंदोलन केलं जात आहे. आणि रुपाली चाकणकर ज्या म्हणतात की मी सगळीकडे गेली होती आणि कुठे काही आम्हाला किराणा दुकानदारांचा आणि महिलांचा विरोध दिसला नाही, ते त्यांचे डोळे उघडावे म्हणून त्यांना आम्ही पत्र पाठवतो आहे सगळा महिला मोर्चा की बघा सगळीकडनं महाराष्ट्रातून याला वाईन विक्रीला किराणा दुकानातून विरोध होत आहे, आमच्या सर्वांचा विरोध आहे. या निर्णयाचा आम्ही विरोध करतो आणि हे निर्णय आम्ही सफल होऊ देणार नाही.
महाविकास आघाडी सरकारपर्यंत किराणा दुकानातील होणाऱ्या वाईन विक्री दुष्परिणामांचा आवाज पोहोचविण्यासाठी आपण हे पत्र पाठवित असल्याची प्रतिक्रिया भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली आहे.
महाविकास आघाडी सरकारने किराणा दुकानामध्ये जी वाईन विक्रीला जी मान्यता दिलेली आहे, जो त्यांनी निर्णय केलेला आहे, यामध्ये सर्वसामान्य जनतेच्या म्हणजे सर्वसामान्य जे परिवार आहे त्यासाठी हा निर्णय घातक आहे. आम्ही एक महिला म्हणून यासाठी भारतीय जनता पार्टीच्या आम्ही सर्वांनी या आंदोलन केलेले आहे. परंतु रुपालीताईंचं म्हणणं आहे की आमच्यापर्यंत आवाजच पोहोचला नाही आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की सामान्य जनतेचा त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही. म्हणून आज आम्ही त्यांना हे पत्र पाठवत आहोत की त्यांनी या पत्राला योग्य प्रतिसाद द्यावा आणि जो वाईन विक्रीचा निर्णय घेतलेला आहे तो मागे घ्यावा.
वाईन विक्रीचा जो निर्णय या महाराष्ट्र विकास आघाडी सरकारनं घेतलेला आहे, या संदर्भात आम्ही महिला आघाडीच्या वतीने महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना आम्ही आज पत्र देत आहे की या वाईन विक्रीच्या संदर्भात आपला महिलांचा आमचा प्रचंड विरोध आहे आणि याचा सगळ्यात जास्त जर म्हणजे धक्कादायक जर कसं तर महिलांसाठी आहे, याचा तरुण मुलांवर सुद्धा खूप परिणाम होणार आहे. म्हणून या महाराष्ट्र सरकारचा आम्ही तीव्र निषेध करत आहे आणि जर काही वाईन विक्री यांनी थांबवली नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील महिला आघाडी, महिला सगळ्या रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करू, या शंका नाही.
Vidarbha news bureau, Amravati.